नमस्कार, मी कीर्ती चोपडे. आज मी तुमच्याकडे एक प्रश्न घेऊन आलेली आहे आणि सोबत सोबतच काय केलेलं आहे त्याचं सोल्युशनही आहे. माझा प्रश्न असा आहे की मला तुम्ही सांगा, आजच्या रोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आपल्या हेल्थची किती काळजी घेतो? तर तुमचं आणि माझं उत्तर एकच असेल, ते म्हणजे आपल्याकडे आज पूरक वेळ नाही आहे आणि आपण आपल्या हेल्थची काळजी घेत नाही. मग यावर सोल्युशन काय? तर यावर सोल्युशन असं म्हणून मी WeRmore Solution Private Limited या कंपनीचं एक प्रॉडक्ट आहे बेरी प्लस, जे तुम्हाला आज सजेस्ट करणार आहे. बेरी प्लस काय करतं? बेरी प्लस आपली इम्युनिटी बूस्ट करतं, आपली स्किन टोन चांगलं करतं आणि सोबत सोबतच आपली एनर्जी लेवल वाढवतं. यामध्ये असं काय आहे की ज्यामध्ये आपल्याला जे जेवणातून आपल्याला जे पूरक घटक मिळत नाही ते आपल्याला या सगळ्या बेरीचं सेवन केल्यामुळे आपले व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई ची कमतरता भरून काढणं. यामध्ये आहे गोजी बेरी, नोनी, स्ट्रॉबेरी, दारुहरिद्रा, कोरफळ आणि ग्रीन टी. तर या सगळ्या आयुर्वेदिक घटकामुळे आपली एनर्जी लेवल वाढते, आपली इम्युनिटी वाढते, सोबत सोबतच आपल्याला स्किन टोनचे काही प्रॉब्लेम असेल तर आपली स्किन ग्लो होते आणि आपले केस गळण्याचे पण प्रॉब्लेम काय होतात, सॉल्व्ह होतात. मग गोजी बेरी, नोनी, स्ट्रॉबेरी हे जे बेरीज आहे, या बेरीज काय करतात, अँटीऑक्सिडंट यामध्ये भरपूर प्रमाणात आहे, ते आपल्या शरीरातील टॉक्सिन बाहेर काढतात. नोनी फळ तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे, जे आपण कॅन्सर पेशंटसाठी सजेस्ट करतो, तर हे फळ अत्यंत उपयोगी आहे. कोरफड, कोरफड काय करतं, आपलं स्किन ग्लो करतं, आपली स्किन टोन चांगलं करतं, आपल्याला सनबर्न असेल, स्किन टॅन असेल तर ते कमी करतं आणि सोबतच आपली स्किन ग्लो करतं, नॅचरली ग्लो करतं. मग याच्यामध्ये अजून एक घटक आहे जो आहे ग्रीन टी. तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट असल्यामुळे काय होतं की आपलं कोलेस्ट्रॉल लेवल मेंटेन होते आणि आपल्याला टॉक्सिन बाहेर काढण्यासाठी मदत करते. Thank you so much.